नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. बाजार समितीचे बाजार खुलताच आज सोयाबीनच्या दरात प्रति क्विंटल मागे दीडशे ते दोनशे रुपयाची या मित्रांनो आपल्याला आज वाढ पाहायला मिळत आहे. पण संपूर्ण महाराष्ट्रातच सध्या सोयाबीनला काय मिळत आहे बाजारभाव, पहा सविस्तर माहिती. पण मित्रांनो, त्याआधी आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच बाजारभावाचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे बुलढाणा. सोयाबीनचा वाण पिवळा, आवक आलेली आहे तीनशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे चार हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार तीनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली आहे सोयाबीनला दोनशे अठ्ठावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार सहाशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव. आवक आलेली आहे सोयाबीनला एक हजार तीनशे सत्त्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार सहाशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर. आवक आलेली आहे एकशे एक क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार शंभर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार तीनशे चाळीस रुपये. पुढील बाजार समिती आहे लोहा. लोहा नांदेड. आवक आलेली आहे लोहाला चाळीस क्विंटलची. कमीत कमी सोयाबीनला दर मिळाला चार हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार दोनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार सहाशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती तुळजापूर. आवक आलेली आहे पाचशे पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास, तर जास्तीचा दरसुद्धा चार हजार पाचशे पन्नास रुपये. आणि शेवटची बाजार समिती सोलापूर. सोयाबीनला आवक आलेली आहे एकशे पंच्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे चार हजार दोनशे पाच रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार सातशे रुपये.